जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आहे होळी आणि तुम्हा सर्वांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, इथं आम्हाला आज होळीचं साहित्य जमा करायचं आहे. तर मी आणि निलेश आलेले आहे. निलेश तिकडे येतच आहे, तर गौऱ्या आणि लाकडं काही बघत आहे. आणि इथं टाकायचं आहे आम्हाला. तर अजून दोघं जण सोबती आले, निलेशचे मित्र. तर इथं आम्हाला चांगला मोठा ढग टाकायचा आहे. ठीक आहे, ते बरे वाळूवर आता काट्यात जाऊ नको. तर निलेश एकटा काही होळीची तयारी करत आहे आज. वड्डू नको.
कुठं?
तुझ्या ए उड्या मारू नको, मारू नको बे.
काहीच ना.
निलेश अवकाळी पण आले करते. उड्या मारू नको, पे लागाय मी काय जाळ होई ती.
काहीच नाही.
तर मित्रांनो, कशी वाटली आमची छोटीशी होळी? तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण उद्या नवीन ब्लॉगमध्ये.
हे भोलेनाथ.